आचार्य बाळशास्त्री जांभेकर जीवन आणि कार्य, अ कॉम्प्रिहेन्सिव्ह समरी. आचार्य बाळशास्त्री जांभेकर, जन्म 6 जानेवारी 1812, पोंभुर्ले, ता. देवगड, जी. सिंधुदुर्ग, हे महाराष्ट्रातील एक थोर समाजसुधारक आणि राष्ट्रजागृतीचे अग्रदूत होते. आचार्य अत्रे यांनी त्यांना राष्ट्रजागृतीचे अग्रदूत असे संबोधले आहे. त्यांचे वडील गंगाधर शास्त्री आणि आई सगुणाबाई गंगाधर शास्त्री होत्या. त्यांचे निधन 17 मे 1846 रोजी बनेश्वर येथे झाले. शिक्षण आणि बुद्धिमत्ता. मुंबईमध्ये आगमन. ते वयाच्या 13व्या वर्षी 1825मध्ये मुंबईला आले. शिक्षण. त्यांनी त्यांच्या भगिनी लाडूबाई यांचे यजमान रामशास्त्री जानवेकर यांच्या प्रयत्नाने बॉम्बे नेटिव्ह स्कूलमध्ये प्रवेश घेतला. मार्गदर्शक. त्यांना सदाशिव काशीनाथ उर्फ बापू छत्रे यांनी इंग्रजी विषयात आणि बापूशास्त्री शुक्ल यांनी संस्कृत विषयात मार्गदर्शन केले. पारंगता. ते इंग्रजी, संस्कृत यासोबतच गणित व शास्त्र या विषयात देखील पारंगत झाले. अभ्यासलेले ग्रंथ. त्यांनी बाळबोध, गीतापाठ, वेदपठण, अमरकोश, लघुकौमुदी व पंचमहाकाव्य या संस्कृत ग्रंथांचा अभ्यास केला. पदवी. त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे त्यांना अडेस बालबृहस्पती डस असे संबोधले जायचे. जांभेकरांनंतर महाराष्ट्रातील दुसरे बृहस्पती म्हणून कृष्णशास्त्री चिपळूणकरांचा उल्लेख केला जातो. कारकीर्द आणि प्रशासकीय कार्य. गणित शिक्षक. त्यांनी वयाच्या 20च्या आत गणित विषयाची 15 रुपये पगाराची शिक्षक नोकरी पत्करली. डेप्युटी सेक्रेटरी. सदाशिव काशीनाथ बापू छत्रे यांच्या सांगण्यावरून त्यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीत डेप्युटी सेक्रेटरी पदासाठी अर्ज केला. वयाच्या 17व्या वर्षी त्यांची या पदावर निवड झाली आणि त्यांना 300 रुपये इतके वेतन मिळत होते. एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्राध्यापक. त्यांची प्रखर विद्वत्ता पाहून 1834मध्ये त्यांची एल्फिन्स्टन कॉलेजात इंग्रजीचे प्राध्यापक म्हणून नेमणूक झाली. ते 17 इंग्रज प्राध्यापकांच्या ताफ्यात एकमेव भारतीय प्राध्यापक होते. शिष्य. दादाभाई नौरोजी व केरुनाना छत्रे हे त्यांचे विद्यार्थी होते. गणिताचे प्राध्यापक. 1842मध्ये त्यांनी प्राध्यापक अर्लीबार यांची गणित व ज्योतिषशास्त्राच्या प्राध्यापक पदाची जागा प्राप्त केली. पहिले मराठी शिक्षणाधिकारी. 1844पर्यंत पुणे, ठाणे, सुरत येथे इंग्रजी शाळा सुरू झाल्यावर त्यांना मुख्य शाळा तपासणीस सुपरिटेंडंट नेमण्यात आले. त्यांनी दक्षिण विभागातील मराठी व कानडी शाळा तपासणीचे काम 4 वर्षे केले, म्हणून ते पहिले मराठी शिक्षणाधिकारी होते. अध्यापक वर्गाचे संचालक. त्यांच्या शिफारशीने 1845मध्ये डॅश अध्यापक वर्ग डॅश D.Ed. B.Ed. College सुरू केले गेले. त्यांनी याचे पहिले संचालक म्हणून काम पाहिले. इतर पदे. जस्टिस ऑफ पीस. 1840मध्ये गव्हर्नर सर जेम्स कार्नक यांनी त्यांना जस्टिस ऑफ पीस ही पदवी दिली. कुलाबा वेधशाळेचे पहिले मराठी संचालक. त्यांनी 1845मध्ये हे काम पाहिले. अक्कलकोटच्या युवराजांचे शिक्षक. 1832मध्ये सरकारतर्फे त्यांची नियुक्ती झाली.
पत्रकारिता आणि सामाजिक कार्य. दर्पण वृत्तपत्र. सुरुवात. मराठीतील हे पहिले वृत्तपत्र त्यांनी शुक्रवार 6 जानेवारी 1832 रोजी सुरू केले. स्वरूप. प्रारंभी पाक्षिक असलेले दर्पण 4 मे 1832 पासून साप्ताहिक झाले. हे भारतीयांनी सुरू केलेले सर्वात पहिले इंग्रजी नियतकालिकही होते. यात इंग्रजी व मराठी अशा दोन्ही भाषेत मजकूर छापण्यात येई. उद्देश. समाजातील रूढी, परंपरा व अज्ञान यांचे उच्चाटन करून ज्ञानमार्ग दाखवणे आणि पाश्चात्य विद्याज्ञानाने देशसमृद्धी साधणे हा मुख्य उद्देश होता. विषय. हिंदू विधवांचा पुनर्विवाह, धंदे शिक्षणाची आवश्यकता, स्त्री पुरुषांना समान हक्क, स्त्री शिक्षण, रुक्मिणी व स्त्री शिक्षण यांसारख्या विषयांवर क्रांतिकारक लिखाण केले. समाप्ती. शेवटचा अंक 26 जून 1840 रोजी प्रसिद्ध झाला. सहकार्य. भाऊ महाजनांनी त्यांना मदत केली. मराठी भाषांतर रघुनाथ हरिश्चंद्रजी व भाऊ महाजन करत होते. दिग्दर्शन मासिक. सुरुवात. 1840मध्ये त्यांनी मराठीतील पहिले मासिक दिग्दर्शनची सुरुवात केली. स्वरूप. याचे स्वरूप शैक्षणिक होते. यात आधुनिक भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, व्याकरण, गणित, भूगोल व इतिहासावर लेख प्रकाशित केले. शुद्धीकरण. शेषाद्री प्रकरण. धर्मांतराला पहिली वाचा आचार्यांनीच फोडली. त्यांनी ख्रिस्ती शाळेत शिकलेल्या श्रीपती ब्राह्मणाचे, ज्याने धर्मांतर केले नव्हते, सनातनी ब्राह्मणांच्या विरोधानंतरही करवीर मठाच्या शंकराचार्यांकडून आज्ञा मिळवून शुद्धीकरण घडवून आणले. यासाठी त्यांना मोरशास्त्री साठे, त्रिंबकशास्त्री शाळीग्राम व जगन्नाथ शंकरशेठ यांचे सहकार्य लाभले. त्यांनी नाना शंकरशेठ यांनाही ख्रिस्ती मिशनऱ्यांच्या तावडीतून सोडवले होते. इतर संस्था. विविध समस्यांवर चर्चा घडवून आणण्यासाठी त्यांनी नेटिव्ह इम्प्रूव्हमेंट सोसायटीची स्थापना केली. बॉम्बे नेटिव्ह जनरल लायब्ररीची स्थापना 1845मध्ये केली. ग्रंथसंपदा आणि लेखन. अनुवाद कार्य. ते भाषांतर समितीतही कार्य करत होते. ट्रिटीज ऑन ऑब्जेक्ट्स आणि Advantages and Pleasure of Knowledge या प्रसिद्ध शास्त्रीय ग्रंथांच्या मराठी अनुवादात त्यांचे मोठे योगदान होते. एशियाटिक सोसायटी. एशियाटिक सोसायटीच्या त्रैमासिकात शोधनिबंध लिहिणारे ते पहिले भारतीय होते. ग्रंथ. 1836 बालव्याकरण भूगोलविद्या, 1837 सारसंग्रह, 1838 नीतिकथा, 1846 हिंदुस्थानचा इतिहास, 1849 हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास. इतर. हिंदुस्थानातील इंग्रजी राज्याचा इतिहास, इंग्लंड देशाची बखर, इंग्रजी व्याकरणाचा संक्षेप, शून्यलब्धी गणित. ज्ञानेश्वरीची मुद्रित प्रत. 1845मध्ये ज्ञानेश्वरीची मुद्रित स्वरूपातील प्रत त्यांनी सर्वप्रथम वाचकांना उपलब्ध करून दिली. पुनर्विवाह प्रकरण. 1837मध्ये प्रसिद्ध झालेल्या या मराठीतील पहिल्या पुस्तकाद्वारे त्यांनी स्त्री शिक्षण व विधवा विवाहाचे समर्थन केले.